हरवलेले आहेत. फोटोत दिसणारी व्यक्ती श्री सुरेश किशनराव आणेकर. श्री सुरेश किसनराव आणेकर, राहणार मेथा, तालुका ओढा औंढा ना, जिल्हा हिंगोली. हे श्री सुरेश आणेकर शनिवारपासून घराबाहेर पडले व पुण्याकडे जाण्यास निघाले होते. ते हरवले आहेत. जर कुणाला आढळून आल्यास कृपया खालील नंबरवर संपर्क साधावा. विकास आणेकर यांना संपर्क साधावा mobile number nine double eight one two four six nine five सेवनवर किंवा गंगाधर लोंढे यांना संपर्क साधावा mobile number double eight zero double five four five seven five three या नंबरवर किंवा रामकिशन आणेकर यांच्याशी संपर्क साधावा शहाण्णव शून्य चार तेरा त्रेपन्न बारा या मोबाईल नंबरवर. ही हरवलेली व्यक्ती सुरेश आणेकर जर आपणास आढळून आल्यास संपर्क साधावा. कृपया संपर्क साधावा. धन्यवाद.